दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. यातच शिवसेना शिंदे गटाने देखील Nashik महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणतीस Nashik महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस शिवसेना व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार अ गटातून जनार्दन नागरे, ब गटातून श्रद्धा सुयश पाटील, क गटातून सुमनताई वामनराव सोनवणे तर ड गटातून जितेंद्र काशीनाथ जाधव यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे लाडके शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या वतीने उत्साहात करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात यावेळी मंत्री दादा भुसे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी प्रभाग एकोणतीस मधील सर्व स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दादाजी भुसे यांनी ठाम आश्वासन दिले आहे.
निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकोणतीस आपल्या शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय जनार्दनजी नागरे, माननीय श्रद्धाताई पाटीलजी, माननीय सुमनताई सोनवणेजी, माननीय जितेंद्र जाधवजी, मला वाटतं की प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी झालेलं आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या सर्व नागरिकांना मी विनंती आवाहन करेन, शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चारहीच्या चारही उमेदवारांना पॅनल टू पॅनल आशीर्वाद देऊन आपण निवडून द्या. प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये माझ्या कानावर आलंय की बाबा या भागामध्ये दहशत दादागिरी आहे. मला ऐकायला मिळालं की त्या त्या कॉलनीमध्ये जे काही ओपन स्पेस भूखंड असतात, बाहेरचे टवाळ लोक येऊन तिथे गुंडेगिरी करतात, दहशत निर्माण करतात. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही काळजी करू नका, ही सर्व गुंडगिरी मोडून काढली जाईल, ठेचून काढली जाईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे या प्रभागामध्ये आपला खानदेशची बरीच मंडळी आहे ना, जरा हात वर करा.
याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते विजयआप्पा करंजकर, माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांसह अनेक शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.